पावसाला सुरुवात झाली की शेतात, माळरानावर रानभाज्या उगवायला सुरुवात होते. आदिवासी महिला भर पावसात या रानभाज्या विकायला घेऊन येतात. कोणत्याही लागवडीशिवाय, बी बियाण्याशिवाय, पेरणीशिवाय, जंतुनाशकाशिवाय ज्या भाज्या उगवतात त्यांना आपण रानभाज्या असं म्हणतो. ऋतुबदलानुसार होणाऱ्या रोगांशी लढण्याची या भाज्यांमध्ये भरपूर शक्ती असते. दिंडा ही एक रानभाजी आहे. दिंडा ही बहुवर्षायू झुडपासारखी दिसणारी भाजी आहे. पावसाच्या सुरुवातीला याला कोंब फुटतात. हत्तीच्या कानासारखी पानं असल्यामुळे याला हस्तिकर्णी असेही म्हणतात. कवळ्या पानांची भाजी व मोठ्या पानांची पत्रावळी म्हणून उपयोग केला जातो. दिंड्याच्या पानांची तसेच देठाची पण भाजी केली जाते. शाकाहारी व मांसाहारी दोन्ही प्रकारात ही भाजी वापरली जाते. पावसाळ्यात बाजारात दिंड्यांचे देठ विकायला येतात. या भाजीचा वापर खूप वर्षापासून पारंपरिक औषधी म्हणून केला जातो. ही भाजी पित्त आणि कफनाशक आहे. या भाजीत भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आहेत. अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असलेली ही भाजी आपण आपल्या आहारात नक्की समाविष्ट करावी. ही भाजी पोटाचे विकार, गचकरणं यावर खूप उपयुक्त आहे. तर आता आपण याचे गुणधर्म बघितले, आता आपण याची रेसिपी बघूया. तर सर्वात प्रथम मी भाजीचे जे देठ होते त्यांची मी वरची जी सालं होती ती काढून घेतली आणि देठ कापून स्वच्छ धुवून घेतले. आता हे मी वाटण काढलं आहे, त्यात थोडंसं ओलं खोबरं, थोडे लसूण, कोथिंबीर, आळं हे सर्व मी घेतलं आहे. आता मी दोन टेबलस्पून तेलामध्ये कांदा टाकला, मोठा कांदा चिरला आहे मी ते, तो ॲड केला. आता एक मोठा टोमॅटो मी इथे कापला आहे, तोही ॲड केला. आता छान कांदा आणि टोमॅटो मी इथे शिजू देणार आहे या तेलामध्येच. आणि हे आपलं वाटण केलं आहे जिंजर, गार्लिक, चिली आणि कोरिएंडरची पेस्ट, थोडंसं कोकोनट. आपण ह्यांची जी पेस्ट बनवली ती मी इथे ॲड केली आणि तेलावरती आता छान शिजवून घेणार आहे.
आता आपण इथे ना मीठ पण ॲड करूया, म्हणजे जरा शिजेल वाटण. एक टीस्पून मीठ टाकलं. पाव टीस्पून आपण हळद टाकून घेऊया.
एक टीस्पून आपण आगरी मसाला वापरलाय. मी आज मसाल्याचा कमीच वापर करणार आहे. आणि इथे ना अर्धा टीस्पून मी हे वापरलाय, सावजी मसाला वापरलाय. तुम्ही गरम मसाला पण वापरू शकता. मी गरम मसाला संपलाय म्हणून हा मसाला वापरला गरम मसाल्याच्या जागी. तसं या मसाल्याला पण खूप छान टेस्ट आहे. तर मी नेहमी वापरत असते हा पण मसाला, मला आवडतो. तर आता आपण छान मस्तपैकी मिक्स करून घेऊया, शिजू देऊया आपण जरा. तर मी काय केलं, जे दिंडे साफ केलेले ना ते स्वच्छ धुवून घेतले आणि आता मी ना हे पाणी घेतलंय उकळवायसाठी, याच्यामध्ये एक टीस्पून मीठ टाकणार आहे आणि दिंडे साईडला उकळवून घेणार आहे. पहिले दिंड्यामध्ये वाफवताना मी एक टीस्पून मीठ टाकलंय, म्हणजे मीठ आतमध्ये पण त्याच्या जाईल. तर आता इथे मसाला आपला भाजला गेलेला आहे चांगल्यापैकी. आता आपण जे कोलब्या साफ केल्यात ना तर स्वच्छ धुतल्या आपण, प्रॉन्स जर स्वच्छ धुतल्या आणि आता आपण टाकून घेऊया त्या, म्हणजे या मसाल्यात शिजतील इथे. काय प्रॉन्स शिजायला वेळ लागत नाही म्हणून मी डायरेक्टली नाही टाकल्या, प्रॉन्स लगेच शिजतील, दिंडे शिजायला वेळ लागतो. आपण मस्त मसाल्यात गोळवून घेऊया. आता या पाणी पण सोडतील. पाच मिनिटं आपण वाफेवर मारूया. आता आपण चिंचेचा कोळ करून घेतलाय आणि भाजीला पण छान म्हणजे कोलबीला पण छान तेल सुटलेलं आहे. आपण चिंचेचा कोळ टाकणार आहे, पण त्या पहिले ना आपण आपले दिंडे शिजलेत का ते बघून दिंडे यात ऍड करणार आहे. दिंडे बऱ्यापैकी शिजलेले आहेत तर आपण ते कोलबीमध्ये ऍड करून घेऊया. मी त्याचं पाणी फेकून देते, पाणी नाही घेणार आहे मी, ते चिकट असतं. मी बटाट पण एक टाकलेलं, तुम्हाला हवं तर टाकू शकता तुम्ही. बटाट पण माझं शिजलंय तसं तर थोडं मी शिजवणार याच्यामध्ये कोलबीमध्ये. हे पाणी पण चिकट झालं, एवढे चिकट असतात दिंडे म्हणून मी पाणी ते नाही घेतलं, फेकून दिलं. पण खूप टेस्टी लागतात, तुम्ही नक्की करून बघा रेसिपी. तर आता आपल्याला किती रस हवा आहे त्या हिशोबाने आपण वाढवायचं आहे.
आता मस्त आपलं कालवण बघा शिजलेलं आहे सगळं, दिंडे पण शिजलेत. एक मी डिशमध्ये काढून घेतला बघायसाठी शिजलाय का. हे बघा, कुठे पण सुरी टाकली नाही बघा, इझिली जाते, म्हणजे शिजलाय दिंडा. तर आता आपल्याला ना त्याच्यामध्ये कोकम किंवा आपण चिंच जे काय आपण टाकणार असू ते टाकून घ्यायचं. तर मी चिंच कोळले ते चिंच टाकणार आहे. हे बघा, तीन टेबलस्पून चिंचेचा कोळ मी यात ॲड करणार आहे. तर मस्तपैकी आपली आमटी तयार आहे. मी प्लेटमध्ये थोडीशी वाटीत काढून घेतले. हे बघा, छानपैकी रसरशीत असे हे दिंडे मस्त पावसात भाताबरोबर ती खायचे खूप छान लागतात. तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा आणि मला कळवा तुमची कशी झालेली ते. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, रेसिपीला मित्रांबरोबर फ्रेंड्सबरोबर शेअर करा. धन्यवाद.